नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून व आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील. दुसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता टीव्ही शोकेससाठी राहील. चौथ्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. पाचव्या क्रमांकावर टीव्ही टेबल लोखंडीसाठी पाच ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर हॉटपॉट सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर प्रेससाठी सहा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण बावीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय जगन मसाळकर सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सर्वात पहिला विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील. धन्वी राजू वाटगुरे, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार दहा, राहणार मानकी, इलेक्ट्रिक.
स्कूटीचे विजेते. दुसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. सूरज सुधाकर कुमरे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार नऊशे तेवीस, राहणार मारडा, सॉरी मार्डी, तीन बाय सहा बेडचे विजेते. तिसरा एक विजेता टीव्ही शोकेससाठी राहील. बालीबाई रोगे, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार दोनशे ब्याऐंशी, राहणार सायखेडा धरण, टीव्ही शोकेसचे विजेते. चौथ्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. संस्कार देवेंद्र तोडसाम, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार तीनशे नव्याण्णव, राहणार मचिंद्रा, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. गौरव विनोद देवाडकर, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार दोनशे एक, राहणार वेगा, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. साहित्रा गणपत गोंडे, ग्राहक क्रमांक चौसष्ट हजार नऊशे अडतीस, राहणार जेवारा कोरपना, रोलिंग चेअरचे तिसरे विजेते. पाचव्या क्रमांकावर टीव्ही टेबल लोखंडीसाठी पाच ग्राहक विजेते होतील. अनिता गजानन पत्रकार, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, राहणार गणेशपूर वणी, टीव्ही टेबल लोखंडीचे पहिले विजेते. रेखा भोला गेडाम, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार सत्याहत्तर, राहणार आष्टोना, टीव्ही टेबल लोखंडीचे दुसरे विजेते.
उज्ज्वला गेडाम, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार चारशे सतरा, राहणार मचिंद्रा, टीव्ही टेबल लोखंडीचे तिसरे विजेते. सुंदर मडावी, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार पाचशे सत्तावीस, राहणार बुरांडा, टीव्ही टेबल लोखंडीचे चौथे विजेते. छाया भेंडाळे, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार चारशे बारा, राहणार शेवाळा, टीव्ही टेबल लोखंडीचे पाचवे विजेते. सहाव्या क्रमांकावर हॉटपॉट सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. रंजना रासेकार, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार पाचशे तेवीस, राहणार चिखलगाव, हॉटपॉट सेटचे पहिले विजेते. कैलास पराते, ग्राहक क्रमांक सहासष्ट हजार सातशे शहाण्णव शहाऐंशी, राहणार महागाव, हॉटपॉट सेटचे दुसरे विजेते. सिद्धेश एलके, ग्राहक क्रमांक सदुस सदुसष्ट हजार चारशे दोन, राहणार यवतमाळ, हॉटपॉट सेटचे तिसरे विजेते. संदीप जुमनाके, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार नऊशे चार, राहणार वांजरी, हॉटपॉट सेटचे चौथे विजेते. गीता रामचंद्र शेडामे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार सत्तर, राहणार मारेगाव, हॉटपॉट सेटचे पाचवे विजेते. सातव्या क्रमांकावर प्रेससाठी सहा ग्राहक विजेते होतील. सुरेखा बाबाराव वाटे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार सहाशे पंच्याऐंशी, राहणार परसोडा, प्रेसचे पहिले विजेते. दीपक जगताप, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार पाचशे ऐंशी, राहणार सुर्ला, प्रेसचे दुसरे विजेते. तन्वीश नंदू डाहुले, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार सहाशे सत्याहत्तर, राहणार नायगाव, प्रेसचे तिसरे विजेते.
सारंग संतोष लोंढे, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार नऊशे एकावन्न, राहणार वणी, प्रेसचे चौथे विजेते. देवयानी बबन काकडे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार सहाशे सोळा, राहणार रासा, प्रेसचे पाचवे विजेते. पांडुरंग उरकुंडे, ग्राहक क्रमांक सहासष्ट हजार त्र्याहत्तर, राहणार मारेगाव, प्रेसचे सहावे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण बावीस ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व चौदावे मधील रविवारचा आहे, बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.